तर मित्रांनो, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळ्यांना परत एकदा हॅप्पी दिवाळी. आज नरक चतुर्थी आहे. मला जायचं आहे सिटीत मित्रासोबत कपडे आणायला. मी मला आणली, त्याला घ्यायची. मस्त आता नाश्ता करू उठलोय मी. काय देते नाश्त्याला? दालचा देते, दालचा.
मस्त टाकली ना.
आजच्या ब्लॉगमध्ये दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आमच्या घरात चालली आहे चकल्यांची तयारी.
हे नको बाकी या घाण झंझट.
बकवास आहे का? जिथं लोक माझ्याकडनं कशा चकल्या बनवायच्या तर शिकून जातात आणि तुम्हाला म्हणते मी बकवास चकल्या बनवते.
पिठाचे रोल पण करून नाही दिले मला, नाही येत हे करता.
पण बनवते
हार बनवत नाही रे बाबा, बारकी बारकी फुलं बाजूला काढायची.
चकल्या. ह्या चकल्या मी बनवल्या सगळ्या मित्रांनो. कशा भारी भारी खुसखुशीत झालेत का नाही चकल्या माझ्या?
राहू दे राहू दे, जमलं.
काय अगं दीदी,
बघा, या अशी गोल चकऱ्या चकली आणि हे म्हणते मला जमत नाही. उद्यासाठी हार बनवतेस ना? वय ग.
ए तू गप जरा, चालेल.
ब्लॉक मध्ये राव काय पण बोलते.
तिथं काम करायचं नाही, अंगात नको पळावलं करायचं.
मला आता ह्याच्या चकल्याच बघायच्यात, कसं किती गोल करते ते मला ते बघायचं आहे. दिवे बिवे लावलेत आम्ही. रांगोळी कोणी काढली आहे ग?
दीदीने
हा, एवढी भारी रांगोळी आहे,
आतीने काढली, मला नाही येत त्यांची बाबा.
भारी आली आहे रांगोळी. हे बघा मित्रांनो, आकाश कंदील आमचा. वा. आणि मम्मी म्हणते तिला चकल्या येतात, तिला त्याचं झाकण लावता येईना.
क्या गुंडा बनेगा रे तू?
मला पण नव्हतं आलं मगाशी, कळलं.
मला ना ही जी गोल चकली बघायचीच, माझ्यापेक्षा किती गोल होती ही बघ, किती गोल झाली आहे माझी. येतंय का आजच्या दिवस बसन का? हळू का ते काय
हे दाबायचा असतो स्क्रू ड्रायव्हर. खाली.
मग तेवढंच सांगायचं आणि मी दाबलं असतं. एवढी मेहनत कशी.
लागतंय का आजच्या दिवस? बघू मित्रांनो, गोल चकली होतीये का?
तू इथं इथून जा, नाहीतर तुझी नजर लागल.
माझ्यागतच करते की आणि गोल चकली करते म्हणते तू.
तुझी नजर लावू नको इथं.
पाणी करू दे तिला बाबा.
गोल नाही तर इथे आहे.
हा थांब, ही गोल आहे का ही गोल आहे?
ट्रायंगल आहे.
मी जास्त गोल करतो याच्यापेक्षा चकल्या ग. एवढ्या बारीक बारीक काय करते, मोठ्या कर झाला.
गप्प बस, जाणी घे तू.
बघा मित्रांनो, बहिणी अशा असतात आणि भाऊबीजेला गिफ्ट मागतात. तो बुके तुला पाहिजे, तू बनव हार. किती हार बनवणार आहे? हा
हिचं तिचं तोंडाचा पट्टा चालव. किती काय करणार आहे आणि किती काय करणार आहे, स्वतः काय करू नको.
ऐ,
बघ की
दिवाळीच्या सुट्ट्या आहेत मला, आराम करायला दिले सुट्ट्या.
सुट्टी आहेत मग काय कर.
हम्म.
हा म्हणजे असेल गाडी झोपा चार दिवस काम नका करू.
उद्या जाणार आहे मामाकडे मस्त.
बावाटा मग अशी गेला असतस ना गाडीवर.
अरे उद्या जायचं, उद्या गाडीवर जाणार आहे की मग पप्पांची गाडी घेऊन जाणार आहे उद्या मी.
कुणाच्या? हा पप्पांची गाडी घेऊन जाणार आहे.
मग काय
पप्पांना काय गाडी पुजायची बिजायची नाही का उद्या? हे पप्पाने आळी जा बाहेर टाकून, जा बाहेर टाकून ये, जाईन तसं
कुठे आहे? बघा मित्रांनो, अशी फुलांमध्ये आळ्या असतात, त्यांना मार मारत नका जाऊ, सोडत जा बाहेर.
तिकडं ते पायरीच्या खाली
या चाळीचं फुलपाखरू होतं पुढं.
करंज नाही करणार करंज नाही.
का काय राव तू नुसत्या चकल्यांना शंकरपाळ्या खायचो. करंजा कर, मला आवडते.
ए गप आता कवा करू तुझ्या करंज?
आत पेटलंच कर, नको करू, वेगळं कर काय, वरण कर.
अरे बाबा बस शांत
हे बघा मित्रांनो, चकलीचं सारण, या चकल्या.
सारं नसतं का ते?
मग काय असतं ह्यातल्या पहिल्यावाल्या सगळ्या तुम्हाला जेवढ्या गोल चकल्या दिसत आहेत ना चकल्या, त्या मी केल्यात
गोल नाही येत त्या पहिल्या वाला.
आणि हे दोन तीन हिनी बनवले.
हम्म.
मित्रांनो तुम्हीच सांगा कमेंटमध्ये कुणाच्या चकल्या गोल झाल्यात, हिच्या का माझ्या.
हे ह्याला गोल बोलतात का?
जर कमेंटमध्ये तुझं नाव जास्त आलं तर तुला भाऊबीजेला एखादं चांगलं देणार मी.
काय गरज नाही.
बघू ना, म्हणजे तुला तुझ्या विश्वास नाही का माझ्या, म्हणजे माझ्या गोल झाले असं म्हणायचंय का?
मला माझ्यावर विश्वास आहे म्हणून मला कोणाची गरज नाही.
सांगतोय माझ्या गोल झाले. आत्ता पिठल्याची तयारी चालली मित्रांनो आमच्या. तर मित्रांनो आता मम्मींनी घेतल्या चकल्या तळायला. कशा तळतीये बघू ती. टेस्टला एक दे मला.
थांब जरा.
नैवेद्य दाखवायचं उद्या तुला, टेस्टला बिस्टला.
शेवटला खा, शेवटची
शेवटचा काय नैवेद्य नसतो का शेवटचा?
बघा तुमच्या बहिणी आहेत का अशा?
चांगल्या तळ, नाही तर मागच्या वेळेस गत ठेवते ना अर्ध्या कच्च्या. एवढी बारकी.
तूच केली आहे ती.
बघा मित्रांनो, किती बारकी चकली मी केली ती. मी केले काही सांग, तू केली आहेस आणि ब्लॉग चालू केला म्हणते तू. करू का टेस्ट ही? अरे तेल केवढं येत आहे.
गार होती की जरा.
पिठलं का? पिठलं नको करू का? वरण कर.
एक गप जरा. वरण कर मित्रांनो.
आता टाक किती हातातली.
थांब की बाबा, ते एक एक तळू दे.
हा, तुझं असं एकदम लाल लाल का नाही झालं पीठ? वय ग. हा,
आता लाल लाल किती लाल झालं विचार किती.
हे चकली मी केली आहे मित्रांनो, कशी गोल झाली आहे मस्त. नाही तुझ्या चकल्या अजून? हा,
हा बाबा,
किती वेळच्या करते? एवढ्या चकल्या झाल्यात आमच्या, अजून तळते, अजून एवढ्या बाकी आहेत. कधीपर्यंत होणार? हा वय ग.
वेळ लागला.
तू अजून जेवायचं पण काही केलं नाही.
करायचंय काय?
नऊ वाजले.
ए, वाजू दे.
मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच संपवू आपण. तवर तक लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तवर तक बाय.